नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. 20 नोव्हेंबर रोजी मतदान आणि 23 नोव्हेंबर रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळं महाविकास आघाडी व महायुतीसह अनेक पक्षांच्या नेत्याकडून प्रचाराचा धूमधडाका सुरू झालेला आहे. दिल्ली आणि महाराष्ट्रातील दिग्गज नेते विविध मतदारसंघांमध्ये जाऊन प्रचारसभा घेत आहेत. या सभांच्या माध्यमातून सत्ताधारी पक्षातील नेते आणि विरोधी पक्षातील नेते एकमेकावर आरोप प्रत्यारोपची उधळण करत आहेत. असं असलं तरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. अशीच लक्षवेधी निवडणूक लातूर विधानसभा मतदारसंघाची होताना दिसते आहे. अनेक नेते मतदारसंघातील आपलं वर्चस्व पुन्हा एकदा राखण्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावत असल्याचं पाहायला मिळत आहे. मराठवाड्यातील लातूरमध्ये काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे. आता नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने दशकभरानंतर भाजपकडून लातूरची जागा हिसकावून घेण्यात यश मिळवलेलं आहे. डॉक्टर शिवाजी काळगे सुधाकर शृंगारे यांना पराभूत करून निवडून आलेले आहेत. एवढंच नाही तर लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. 48 पैकी 30 जागा महाविकास आघाडीला, एक अपक्ष म्हणून 31 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या, तर 30 पैकी काँग्रेसला 13 जागा मिळाल्या. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जास्त जागा मिळवण्याची आशा आहे. तसेच लातूरमध्येही पुन्हा काँग्रेसचं वर्चस्व मिळवण्याची आशा पक्षाच्या नेत्यांना आहे, ज्यामध्ये देशमुख कुटुंबाची प्रमुख भूमिका राहणार आहे. कारण शिवाजी काळगेंना निवडून आणण्यामध्ये देशमुख कुटुंबाची भूमिका ही महत्त्वाची राहिलेली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत लातूरमध्ये 6 जागांपैकी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने प्रत्येकी 2-2 जागा जिंकल्या होत्या. लातूर शहर आणि लातूर ग्रामीणमध्ये काँग्रेस, तर अहमदपूर आणि उदगीरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, तर निलंगा आणि औशामध्ये भाजपने विजय मिळवलेला होता. तर या निवडणुकीमध्ये, कारण महाराष्ट्रामध्ये मागच्या निवडणुकीच्या नंतर 3 मुख्यमंत्री आणि 5 भूकंप महाराष्ट्राने अनुभवले आणि त्याच्या परिणामानंतरची ही निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये 2019ला 154 पक्ष रिंगणात उतरले होते. या निवडणुकीमध्ये 158 पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, तर 2086 उमेदवार अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. म्हणजे राजकारणाची किती खिचडी झालेली आहे हे आपल्या सहज लक्षात येईल. मग यावेळी लातूर शहर आणि लातूर ग्रामीण आणि निलंगा या 3 जागावर भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत आहे. अहमदपूर आणि उदगीरमध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस एकमेकाच्या विरुद्ध लढत आहेत. म्हणजे घड्याळ विरुद्ध तुतारी अशी ही लढत आहे. तर औसा येथे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना, उबाठा शिवसेना ज्याला आपण म्हणतो, त्याविरुद्ध भाजप अशी लढत आहे. तसेच जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते माजी मंत्री अमित देशमुख हे लातूर शहरातून निवडणूक लढवत आहेत. ते माजी मुख्यमंत्री आदरणीय दिवंगत विलासराव देशमुख यांचे सुपुत्र आहेत. ते चौकार मारण्याच्या तयारीमध्ये आहेत. म्हणजे सलग 3 निवडणुका ते जिंकलेले आहेत आणि आता मी चौकार मारणार आहे आता असा आत्मविश्वास ते बोलून दाखवत आहेत. दरम्यान विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री असताना त्यांनी लातूरच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली. तेव्हा बाबळगाव गावातील देशमुख कुटुंबाचं वडिलोपार्जित घर हे जिल्ह्यातील काँग्रेसच्या हालचालीचं केंद्र असायचं. भाजपने अमित देशमुख यांच्या विरोधात या निवडणुकीचं वैशिष्ट्य हे आहे की त्यांच्या विरोधात माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांची सूनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांना प्रथमच उमेदवारी दिलेली आहे. डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांना स्थानिक मतदारसंघात देशमुख कुटुंबाबाबतची नाराजी आणि लिंगायत मताचा फायदा होण्याची आशा व्यक्त केल्या जाते आहे. त्यामुळं डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांना विजयाचा विश्वास आहे. याबाबत त्यांनी म्हटलं की जेव्हा आम्ही निवडणूक प्रचारासाठी फिरतो तेव्हा आम्हाला मतदारसंघामध्ये आमदार अमित देशमुख उपलब्ध नसल्याच्या तक्रारी ऐकू येतात. विलासराव देशमुख यांच्या निधनानंतर ठप्प झालेली विकासाची कामे पुढे नेण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आम्ही मतदारसंघात घरोघरी जाऊन प्रचार करत आहोत आणि लोकांना सांगत आहोत की मी सध्याच्या आमदारासारखा दूर राहणार नाही. माझी लाडकी बहीण योजनेतील लाभामुळे सर्व समाजातील महिला मला पाठिंबा देत आहेत. मी प्रवासी आमदार नाही तर निवासी आमदार होणार आहे आणि तुम्हाला पूर्ण वेळ उपलब्ध राहणार आहे. देवघराचे दरवाजे 24 तास आपल्यासाठी खुले आहेत असं अर्चनाताई म्हणत आहेत.
महिलांची मते आपल्या बाजूने असल्याचं मत अर्चनाताई चाकूरकर यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि म्हणून 28ला जेव्हा तिकीट डिक्लेअर झाला तेव्हा व्हेंटिलेटरवर असलेला पक्ष आता स्पेशल रूममध्ये आलेला आहे आणि तो लवकरच डिस्चार्ज घेईल अशा पद्धतीचं ते भाष्य करत आहेत. दरम्यान लातूर शहरात मराठा आणि लिंगायत मतदान हे सुमारे 26% आणि 25% आहे. मराठा 26%, लिंगायत 25%, ज्यात दलित आणि मुस्लिम 23% आणि 29% आहेत. म्हणजे दलित 23% आणि मुस्लिम 29% आहेत. अमित देशमुख हे केवळ आपली जागा टिकून ठेवत नाहीत तर मराठा बहुल मराठवाड्यात काँग्रेसचा चेहरा म्हणून उदयास येत आहेत. तसेच लातूर जिल्ह्यात हा नेहमीच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्याचे वैभव परत आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असे अमित देशमुख म्हणताना दिसत आहेत. अमित देशमुख या निवडणुकीमध्ये विशेषतः मराठवाड्याच्या काँग्रेसचा सगळा स्टार प्रचारक म्हणून प्रचार करत आहेत. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री आणि नांदेडचे दिग्गज नेते अशोक चव्हाण यांनी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर अमित देशमुख हे मराठवाड्यातील पक्षाचा प्रमुख चेहरा म्हणून समोर आलेले आहेत. अनेक ठिकाणी नेते त्यांना भावी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचं भविष्य असं म्हणून संबोधत आहेत. मराठवाड्यात प्रदेशातील लोकसभेच्या 7 पैकी 3 जागांवर लातूर, नांदेड आणि जालना पक्षाचा विजय सुनिश्चित करण्यात अमित देशमुखांची महत्त्वाची भूमिका राहिल्याचं बोलल्या जाते आहे. दरम्यान अमित देशमुख हे पक्षाचं नेतृत्व करण्यासाठी योग्य वेळेची वाट पाहत होते. यातच अशोक चव्हाण हे भाजपात गेले, त्यामुळे मराठवाड्यात पक्षाचा चेहरा म्हणून समोर ते येत आहेत असं त्यांचे काही निकटवर्तीय सांगताना दिसतात. लातूरचे आणखी एक काँग्रेसचे दिग्गज शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे नातू संभाजीराव पाटील निलंगेकर हे निलंगा मतदारसंघातून तिसऱ्यांदा भाजपच्या कमळाच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत. या ठिकाणी काँग्रेसचे अभय साळुंके यांना उमेदवारी दिलेली आहे. तर लातूर ग्रामीणमध्ये अमित देशमुख यांचे छोटे बंधू धीरज देशमुख हे निवडणूक लढवत आहेत. दरम्यान विलासराव देशमुख यांचे बंधू दिलीपराव देशमुख हे या संदर्भात म्हणतात की राजकारणात चारित्र्य महत्त्वाचं असतं. आमदार किंवा खासदारकी 5 वर्षाची मुदत संपली की ते संपते, पण राजकारण्यांचं चारित्र्य नाही, ते चारित्र्य हे कायम टिकत असते आणि आम्ही एक कुटुंब म्हणून यावर विश्वास ठेवतो. कोण कुठे जातात याने काही फरक पडत नाही, आपण जिथे आहोत तिथेच उभे आहोत. आजपर्यंत आम्ही निलंगा किंवा इतर कुठेही हस्तक्षेप केला नाही, कारण पूर्वी तेथे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. मात्र त्यातील काही नेते दुसरीकडे म्हणजे भाजपात गेल्याने काँग्रेस विचारसरणीचे लोक आमच्याकडे येत आहेत आणि आम्हाला त्यांना पाठिंबा द्यायला लागणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण या निवडणुकीमध्ये लातूरमध्ये वारं फिरताना दिसते आहे. मॉर्निंग वॉकमध्ये सुद्धा अर्चनाताई सगळ्यांची भेटी घेत आहेत आणि सलग 3 वेळेस आमदार राहिल्यामुळं अमित देशमुखांबद्दल लोकांच्या मनामध्ये नाराजी दिसते आहे आणि अर्चनाताईंबद्दल एक वारं फिरते आहे. काही सांगता येत नाही, कारण अटीतटीची लढत या ठिकाणी होणार आहे. मोठ्या सभा अमित देशमुखांच्या होत आहेत. धीरज देशमुखांच्या प्रचारासाठी रितेश देशमुख सिनेस्टार असलेले त्यांनी प्रचार केलेला आहे. त्याचा प्रभाव, त्यांचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. लातूरमध्ये अमित देशमुखांना सुद्धा त्याचा फायदा होईल. पण लातूरच्या राजकारणामध्ये मागच्या 19च्या निवडणुकीमध्ये आणि त्यापूर्वी लाहोटींनी भाजपची जी बेसमेंट वोट बँक 75,000 करून ठेवलेली आहे त्याच्या पुढचीच तेवढी तयारी आम्हाला करावी लागणार आहे असं अर्चनाताई म्हणत आहेत आणि त्यासुद्धा झंझावाती प्रचार करत आहेत. बसवराज पाटील मुरुमकर हे लातूरमध्ये तळ ठोकून आहेत आणि मग त्या अर्चनाताई पाटलांच्या सभेमध्ये संभाजी पाटील निलंगेकर, अभिमन्यू पवार हे सगळेच उपस्थित होते. खुब्बा हे कर्नाटकातून असलेले खासदार ते सुद्धा आलेले होते आणि अशा पद्धतीने हे सुद्धा मोठ्या प्रमाणात तयारी करत आहेत. आणि शिवराज पाटील चाकूरकरांचं राजकारण हे एक सुसंस्कृत राजकारण राहिलेलं आहे. चारित्र्यवान राजकारणातला संत म्हणून त्यांना उल्लेख करणारा वर्ग आहे आणि त्यांना मानणारा वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि म्हणून ही सगळी वोट बँक मागच्या 95च्या निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख ज्या मामुलीमुळं पराभूत झाले, मा मु ली, मा म्हणजे मारवाडी, मु म्हणजे मुस्लिम, ली म्हणजे लिंगायत, असं हे सूत्र होतं. हे मामूली काय करू शकतात आणि असे छोटे छोटे नेरेटिव्ह सुद्धा फार फरक घडवून आणतात. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये लातूरमध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ती प्रश्न अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या उपस्थित करत आहेत. एकमेव जिल्हा लातूर हा असा आहे की या ठिकाणी जिल्हा रुग्णालय नाही, मग विकास कुठला झाला? लातूरच्या लोकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न दर निवडणुकीमध्ये गाजतो, पण तो प्रश्न अद्याप सुटलेला नाही. अशी काही महत्त्वाची मुद्दे, लातूरमधला कचरा अजूनही त्याच ठिकाणी पडलेला आहे, मग लातूर सुंदर आणि स्वच्छ कसं होणार? आणि म्हणून विरोधकावर एक शब्द न बोलता आपण या गोष्टी करणार आहोत यावर त्या भर देत आहेत आणि भरभरून त्यांना महिलांचा प्रतिसाद, महिलांचं प्रेम मिळत असल्याबद्दलचा आत्मविश्वास त्या बोलून दाखवत आहेत. आणि म्हणून लातूरची निवडणूक ही संपूर्ण महाराष्ट्राची लक्षवेधी निवडणूक ठरलेली आहे. कारण शिवराज पाटील चाकूरकर हे देखील काँग्रेसचे दिग्गज नेते राहिलेले आहेत आणि ते जेव्हा 2004 मध्ये पडले तेव्हा त्यांच्या समोरचे उमेदवार सक्षम होते म्हणून पडले का? नाही, तर काँग्रेसमधल्या कट कारस्थानांमुळे पडले. काँग्रेसमधून त्यांच्यासोबतच प्रचार करणारी लोकही प्रचार संपल्यानंतर लवंग काढून आपल्या कार्यकर्त्याला द्यायचे आणि अशा पद्धतीने रुपाताई निलंगेकरांनी शिवराज पाटील चाकूरकरांचा पराभव केला, तरीसुद्धा ते भारताचे गृहमंत्री झाले आणि हाही भाग त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या निवडणुकीकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मित्र हो, आपण ग्राउंड लेवलला असता एकीकडं एक उमेदवार संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करतो आहे, उद्याचा महाराष्ट्राचा आघाडी सरकारमधला मुख्यमंत्री म्हणून ओळखला जातो आहे, तर दुसरीकडे त्याच्या प्रतिस्पर्धेमध्ये शिवराज पाटील चाकूरकरांच्या सूनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर आहे. तर आपल्याला काय वाटतंय, कोणाचं पारडं जड आहे, ही अटीतटीची लढत काय होईल? निवडणुकीचे आता 4 दिवस उरलेले आहेत आणि म्हणून आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.